शहाणा छोटा घुबड. एकेकाळी एका मोठ्या हिरव्यागार जंगलात सर्व प्राणी एकत्र राहत होते. सिंह गर्जना करत होते, माकड खेळत होते, हत्ती आंघोळ करत होते आणि पक्षी गाणे गात होते. पण एके दिवशी नदीजवळ एक मोठा वाद झाला. जंगलात सर्वात महत्त्वाचा कोण यावर प्राणी भांडत होते.
मी राजा आहे.
सिंह लिओ गर्जना करत म्हणाला.
प्रत्येकाने माझे ऐकावे.
पण मी झाडावरून डोलू शकतो आणि सर्वांना हसवू शकतो.
मोमो माकड ओरडला.
मी सर्वात मोठा आणि बलवान आहे.
एला हत्तीने तुतारी वाजवली.
मी माझ्या गाण्याने सर्वांना जागे करते.
बेला पक्षी किलबिलाट करत म्हणाला. रात्र होईपर्यंत ते वाद घालत राहिले. कोणीही रागावून झोपू इच्छित नव्हते, पण कोणीही सहमतही होऊ इच्छित नव्हते. मग सर्वात उंच झाडावरून एक शांत आवाज आला.
तुम्हाला प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने खास वाटत असताना कोण सर्वोत्तम आहे यावर भांडण का करायचे?
तो ऑली होता, हुशार म्हातारा घुबड.
लिओ, तू धाडसी आहेस आणि इतरांचे रक्षण करतोस. मोमो, तू आनंद आणतोस. एला, तू बलवान आहे आणि जड वस्तू हलवण्यास मदत करतोस. बेला, तू आमच्यासाठी सकाळी संगीत आणतेस. जंगलाला तुमची सर्वांची गरज आहे.
प्राण्यांनी एकमेकांकडे पाहिले आणि हसले. त्यांना समजले की ऑली बरोबर आहे. त्या दिवसापासून त्यांनी वाद घालणे थांबवले आणि एक संघ म्हणून एकत्र काम करण्यास सुरुवात केली. कथेचा अर्थ: प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने अद्वितीय आणि खास असतो. एकमेकांच्या फरकांचा आदर करा आणि त्यांना महत्त्व द्या.